नमस्कार, मी नितीन वाघ. फिल्मी फ्रायडेमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दोन हजार तेवीस मध्ये अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित झालेत. वाळवी, बाईपण भारी देवा, महाराष्ट्र शाहीर, सुभेदार, झिम्मा टू, घर बंदूक बिर्याणी, नाळ टू, श्यामची आई, बापल्योक, चौक, मग रावरंभा, तेंडल्या, बलोच, T D M असे अनेक सिनेमे. मात्र यंदाचा यातला सर्वोत्तम चित्रपट कोणता, त्या सिनेमाची थोडक्यात गोष्ट काय, हा सिनेमा मला का भावला आणि हा सिनेमा नेमका कुठे कमी पडला, सिनेमाशी जोडली गेलेली महत्त्वाची नावं कोणती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सिनेमाने उमटवलेली मोहोर अशा अनेक गोष्टींबाबत आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अखेरपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर एखादी व्यक्ती जन्माला येते आणि मोठी होत जाते. त्या काळाचा, काळातील सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक, राजकीय घडामोडींचा आपल्यावर कळत नकळत परिणाम होत जातो. त्यातून आपलं व्यक्तिमत्व तयार होत असतं आणि जन्मल्यापासून ते तिथपर्यंतचा प्रवास म्हणजे आपली गोष्ट असते. आता समजा अशीच गोष्ट एखाद्याने या काळात आपल्या देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडींशी जोडून सांगितली तर? या व्हिडिओत अशाच एका सिनेमाबद्दल मी बोलणार आहे जो मला दोन हजार तेवीस मधील सर्वोत्तम मराठी चित्रपट वाटतो. तर वळूया दोन हजार तेवीस मधील माझ्या आवडत्या सिनेमाकडे. हा सिनेमा आहे आत्मपॅम्फलेट. खरं तर आत्मचरित्र हे नाव आपण ऐकलेलं असतं, पण आत्मपॅम्फलेट ही काय भानगड आहे असा मनात प्रश्न येतो आणि खरं तर ही भानगडच खरी गंमत आहे. खूप काळापूर्वी फेसबुकवर कोणाच्या तरी पोस्टमध्ये मी या सिनेमाची सिनेमाबद्दल वाचलं होतं. पुढे वाचलं की सिनेमाची बर्लिनमध्ये निवड झाली आहे. त्यामुळे आधीपासूनच टायटलबद्दल माझ्या मनात कुतूहल होतं. यथावकाश सिनेमा प्रदर्शित झाला. एका वीक डेला मी दुपारी बघायला गेलो. वीक डे आणि त्यातही दुपारचा शो असल्याने गर्दी तशी कमीच होती, पण सिनेमा सुरू झाला आणि मी त्यात हळूहळू हळूहळू गुंतत गेलो. आशिष या शाळकरी मुलाला सृष्टी नावाची एक मुलगी आवडत असते. एक दिवस आपण आपल्या भावना तिच्यापर्यंत पोहोचवू शकू आणि ती आपली होईल अशी आशा त्याच्या मनात असते. आशिष सृष्टीपर्यंत पोहोचण्यासाठीच्या एकूणच प्रवासात सामाजिक, राजकीय स्तरावर काही घडामोडी घडत जातात आणि त्या घडामोडींशी आपल्या आयुष्याचा संदर्भ जोडत आशिष गोष्ट आपल्याला सांगत राहतो. आता प्रश्न उरतो की दिग्दर्शक आशिष बेंडे यांच्या खऱ्याखुऱ्या आयुष्याची ही गोष्ट आहे का का नाही? कदाचित असेलही, कदाचित नसेलही, पण खरं तर त्याने काहीही फरक पडत नाही. ऐंशी ते नव्वदच्या दशकात जन्माला आलेल्या मुलांचा काळ या सिनेमात येत राहतो. आपल्या वाढत्या वयानुसार आपल्याला सामाजिक, राजकीय, मानसिक, कौटुंबिक अशा अनेक पातळ्यांवर अनेक प्रश्न पडत जातात. काहींची उत्तरं मिळतात, काहींची अनुत्तरित जातात.
मात्र मी नेमका कोण हा एक यक्ष प्रश्न बनून राहतो. या यक्ष प्रश्नातूनच जात पात, धर्म, आपला परका, श्रेष्ठ कनिष्ठ, गरीब श्रीमंत अशा मानवानेच केलेल्या विभागणीवर हा सिनेमा प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. आपल्याला हसत हसत सिनेमा समाजाचं लख्ख प्रतिबिंब दाखवतो आणि प्रसंगी आपले कानही उपटतो. लेखन हा या सिनेमाचा आत्मा आहे असं मला वाटतं. अतिशय उत्तम बांधीव पटकथा आणि चटपटीत तरीही विचार करायला लावणारे संवाद हा या सिनेमाचा सर्वात मोठा प्लस पॉइंट आहे. एका लव्ह स्टोरीचा आधार घेऊन लेखक दिग्दर्शक आपल्यासमोर एक सामाजिक राजकीय व्यंग सादर करतात. आता व्यंग सादर करणं हे काही येरागाबाळाचं काम नाही आहे. त्यासाठी व्यंगाची अतिशय उत्तम जाण आणि त्याच्या सादरीकरणातल्या कौशल्यावर चांगली पकड असणं आवश्यक असतं. अन्यथा व्यंगातून हसे वसूल होण्याऐवजी व्यंग बिघडून त्याचं हसू होण्याची शक्यता अधिक असते. या बाबतीत हा सिनेमा पुरेपूर हसे वसूल करतो. असं व्यंग जेव्हा सिनेमातून येतं तेव्हा ते प्रिची होण्याचा धोका संभवतो. मात्र हा सिनेमा तसं होऊ न देता आपलं उत्तम मनोरंजन करतो आणि त्याच वेळी आपल्या विचारांमध्ये खळबळ माजवून देतो. एक जळजळीत अंजनही घालतो. आपल्या मनात उमटलेला विचार पुढचे कित्येक दिवस आपल्याला सतावत राहतो आणि मला असं वाटतं की हेच या सिनेमाचं यश आहे. या सिनेमातील अतिशय गमतीचा भाग म्हणजे सिनेमाचं नॅरेशन. ज्या टोनमध्ये हे नॅरेशन सुरू होतं त्या टोनमध्ये आपण कधी हरवून जातो आणि कधी सिनेमा संपतोय आपल्याला कळतही नाही. सिनेमात बालपणीचा आशिष साकारणारा ओम बेंडखळे याने अतिशय उत्तम काम केलंय. त्याचा निरागसपणा मनाला मोहवून टाकतो. त्याच्यासोबतच इतरही मुलांनी आणि सहाय्यक भूमिका करणाऱ्या सगळ्याच कलाकारांनी आपल्या वाटेला आलेली कामगिरी चोख बजावली आहे. सिनेमाचं लेखन केलंय परेश मोकाशी यांनी, तर दिग्दर्शन तरुण दिग्दर्शक आशिष बेंडे यांनी केलंय. आशिषने सिनेमाचं एडिटिंगही केलंय. जसं नाटकात आपण वेगवेगळे प्रयोग करत असतो, म्हणजे शब्दशः शो म्हणजे प्रयोग आणि एखादा एक्सपेरिमेंट, तसा अगदी तसाच एक्सपेरिमेंट या सिनेमात केला गेला आहे. हवं तर याला सिनेप्रयोग आपण म्हणूया. हे असं धाडस मराठीत होणं ही मला अतिशय उल्लेखनीय आणि अतिशय आश्वासक बाब वाटते. दोन हजार तेवीस मध्ये हा सिनेमा बर्लिन फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला होता. इंडियन फिल्म फेस्टिवल मेलबोर्नमध्ये सिनेमा सर्वोत्कृष्ट इंडिपेंडंट सिनेमा आणि सर्वोत्तम दिग्दर्शक असे दोन नामांकन इथे मिळाले होते. एशिया पॅसिफिक स्क्रीन अकॅडमीतर्फे दिला जाणारा यंग ऑडियन्स अवॉर्डवर सिनेमानं आपलं नाव कोरलंय. या सिनेमाला सिनेमा इतिहासात महत्वाचं स्थान असू शकेल, किंबहुना असावं असं मला वाटतं.
हे असे प्रयोग मराठीत होत आहेत ही अतिशय उत्तम बाब. इतका उत्तम सिनेमा मात्र प्रमोशनमध्ये नक्कीच कमी पडला. सिनेमासोबत खरं तर टी सिरीज, झी स्टुडिओज अशी नावं होती. कदाचित सिनेमा तयार झाल्यानंतर प्रदर्शित करण्याच्या वेळी ही नावं जोडली गेली असतील, मात्र तरीही जेव्हा केव्हा या मोठ्या कंपन्या, मोठे स्टुडिओ सिनेमासोबत आलेत तेव्हा तरी प्रमोशन भरपूर केलं गेलं पाहिजे होतं असं मला वाटतं. सुरुवातीला सिनेमाला थंड प्रतिसाद मिळाला असला तरी सिनेमागृहाकडे माउथ पब्लिसिटीने लोकांची पावलं वळली गेलीत. खऱ्या अर्थाने प्रेक्षकांनी चालवलेला हा सिनेमा ठरला. आपण जर का हा सिनेमा पाहिला नसेल तर झी फाईव्हवर हा सिनेमा उपलब्ध आहे, तिथे जाऊन आपण नक्की बघू शकता. आणि ज्यांनी बघितला आहे त्यांना हा सिनेमा कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मला आवडलेला हा सिनेमा दोन हजार तेवीसचा आहेच, मात्र आपण यावर्षी पाहिलेला कोणता सिनेमा आपल्याला आवडला आणि तो का भावला आहे आपणही आम्हाला कमेंटद्वारे सांगायचं आहे. तेव्हा पुढच्या वेळेला भेटूया, पुढच्या एका वेगळ्या फिल्मी फ्रायडेबद्दल बोलूयात. तोपर्यंत नमस्कार.